नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. भारताच्या लिजेंड क्रिकेट संघानं लिजेंड वर्ल्ड कप स्पर्धा पाकिस्तानला नमवत परवा जिंकली आणि आणखी एक वर्ल्ड कप भारतात आणला. या भारतीय संघात <clears throat> Yuvraj Singh, दोन्ही पठाण बंधू, रॉबिन उथप्पा आदी, हरभजन सिंग आदी खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेत भारतीय संघानं तसा एकही पराभव स्वीकारला नाही आणि उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियावर मात करत अंतिम फेरी गाठली आणि अंतिम फेरीत आपला कट्टर वैरी असलेल्या पाकिस्तानच्या संघालाही चारीमुंड्या चीत केलं आणि हा लिजेंड वर्ल्ड कप क्रिकेट स्पर्धेचा विश्वचषक जिंकला. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात 5 सामन्यांचा T20 स्पर्धाही नुकतीच पार पडली. यात पहिला T20 सामना भारताला गमवावा लागला होता. झिम्बाब्वेनं हा पहिला सामना जिंकला, मात्र त्यानंतर सलग 4 T20 सामने जिंकत भारतानं ही मालिका 4-1 अशी जिंकली. 1877पासून जगात नाव असलेली विम्बल्डन टेनिस स्पर्धा परवा म्हणजे काल रविवारी 14 तारखेला समाप्त झाली. या विम्बल्डन चॅम्पियनमध्ये महिलामध्ये झेक प्रजासत्ताकची बार्बरा क्रेजेनिकोवा हिनं सामना जिंकत सलग 8व्या वर्षी महिला एकेरीत नवीन विजेता ठरण्याचा मान मिळवला. बार्बरा ही अवघ्या 22 वर्षाची आहे. तर पुरुष एकेरीमध्ये स्पेनचा अल्कराझ यानं दिग्गज अशा जोकोविचचा पराभव करत विम्बल्डन चषकावर आपलं सलग दुसऱ्या वेळी नाव कोरलं. जगात ज्या टेनिसच्या ज्या ग्रँड स्लॅम चार स्पर्धा आहेत, त्यातील विम्बल्डन ही एक स्पर्धा आहे. या स्पर्धेला 1877 साली सुरुवात झाली आणि आजपर्यंत फक्त कोविडची महामारी आणि दुसरं महायुद्ध हे दोन अपवाद वगळले तर अविरत दरवर्षी अगदी ठरलेल्या वेळेला ही स्पर्धा सुरू होते आणि ठरलेल्या वेळी समाप्त होते. हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. भारतानं क्रिकेटमध्ये जसं आपलं नाव उंचावत ठेवलं आहे, तसंच टेनिसमध्ये पण स्पेन, जर्मनी, चीन, रशिया आदी देशांनी आपलं नाव उंचावतच ठेवले आहे. ज्या इंग्लंडमध्ये ही स्पर्धा होती, गेली जवळपास 4 दशकाहून अधिक काळ या स्पर्धेत इंग्लंडचा टेनिस खेळाडू हे पारितोषिक जिंकू शकलेला नाही. विम्बल्डनची ट्रॉफी इंग्लंडच्या खेळाडूच्या हाती बघून तेथील जनतेलाही अनेक वर्ष झाली आहेत. शेवटी खेळ असतो. जो आपल्या खेळात नैपुण्य मिळवतो आणि ज्या दिवशी त्याचा सामना असतो त्या दिवशी तो आपलं सर्व कसब पणाला लावून खेळतो, त्याचाच विजय होत असतो आणि हे सातत्यानं सर्वत्र पाहायला मिळतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.